पिंपळवंडी रासकरवाडी येथे श्री सत्यनारायण महोत्सव व तुकाराम बीज उत्सव कैलासवासी गुरुवर्य दगडू स्वामी पुण्यतिथीनिमित्ताने रासकरवाडी येथे अखंड भागवत सप्ताह सोहळा पार पडला काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण शिवनेरी भूषण राजाराम महाराज जाधव यांचे संपन्न झाले यावेळी महाराष्ट्रातील भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती कार्यक्रमाला आमदार श्रद्धादा सोनवणे मंगेशांना काकडे सरपंच विक्रम शेठ भोर माजी सरपंच माऊली निलक ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल रासकर सतीश काकडे साधना चोरडिया आरती वायकर हे उपस्थित होते याच बातमीचा आढावा घेतला आहे न्यूज प्रतिनिधी बाबाजी टाकळकर यांनी शरद दादा नक्की भेटतात तो आपला माणूस आहे भेटला नाही त्यामुळं आपली मदत जरा व्यवस्थित सांभाळून त्याचं योग्य अशा पद्धतीचं मूल्य मापन करा बरं मी सांगतोय आपला माणूस किल्ले शिवनेरीचा आमदार सांगतोय आणि तुम्ही ते खराल अशी अपेक्षा माझी आहे तुम्ही ती केलंच पाहिजे भूमिका आमची आहे त्याच्यापेक्षा जास्त सांगत नाही मोठी मोठी लोक खूप मोठ्या मोठ्या लप्पा सांगतात मला नाही सांगायचं मी आपला साधा आहे ह्या मातीतला आपल्या आहे मी कधी आपली फसरून नाही करणार बरं आम्ही मंडळी कधी पक्षपात करत नाही अरे माउरी शेठ म्हणजे आमच्या घरातला माणूस आहे पक्ष काही असेल पवारसाहेब प्रेम आहे परंतु मात्र काही असेल तर आम्ही त्याच्याकडे पळत जातो ते झाले रामदास घरात बरोबर आहे सगळं म्हणजे पक्षामध्ये वाटून जाऊ नका अशोकराव आपण सर्वांनी फार बारकाईने विचार करा हे एका शब्दात सांगितलं याच्यापेक्षा आधीच काही सांगणार नाही जायला विषयात आपल्या फायदा झाला सांगितलं मुल करणारच वडगाव आणि पिंपळवडी आम्ही एक करणारच नदीमुळे वेगळी झाली ती आम्ही एक करणारच आहोत परंतु इथे आपल्याला सांगितले की आपल्याला एक शेड व्हायला हो पाहिजे सभा मंडप कुठे कुठे आहे पुढच्या सत्याच्या आतमध्ये तिथं सभा मंडप केला जाईल हे तर शासनान नाहीतर आपल्या माणसाच्या खिशात खिसत को नाही ना, कोठे आपण सांगत नाही काय आपण काम करू आपण दोघे करूया आपण सगळ्यात चांगलं आणि तिसरी गोष्ट तुमची फायद्याची आलो आहे की पुढच्या वेळेला सत्यनारायण हे नाव कुठेही नाही मिळत सत्यनारायण लग्न झालं का कुणाची सांगतात आई कुणाची सत्यनारायणाची पूजा करायला सांगतात आणि सत्यनारायणचं मंदिर कुठं नाहीये महाराज मी आखा महाराष्ट्र ठिकाणी मला पण मला काय फायदा मिळत चंद्रकांत राव बरं अशी नाव सांगणारे आमदार आहे ना दुसरा कुठला ते आपण कुणाच्या नागे लागू नका सांगायचं आपल्या असं की सत्रांच्या मंत्र्याला पुढच्या वेळेच्या डेप्युटीसी मध्ये क वर्गाचा दर्जा देण्याची निमिका स्पष्ट केली म्हणजे काम सोपं झालं अनुदान आले सतीश विठ्ठल बस आता या वेळेत होत बस थोडं फक्त आमच्या खात्याकडे लक्ष द्या कसा कसा आला पंधरा वर्ष काम करतोय घरा दरामध्ये पोचलेला आपला माणूस आहे तो सुद्धा खाज जपा जपाल ना तुमच्या तुमच्या विषय करतोय काम तुम्ही जपाव आणि सर्व सामान्य नाळ असते पाहिजे खरं स्वीकारलं पाहिजे सत्य स्वीकारलं पाहिजे तुम्ही स्वीकारून काम कराल कारण ही सत्याची भूमी आहे सत्य नारायणाची भूमी आहे सत्यनारायणची भूमी आहे हे तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना उदंड आयुव नावा आणि आयुष्यामध्ये काम करत असताना तेरा वर्षिक परंतु उभ्या आयुष्यामध्ये या आयुष्याची माती जरी झाली तरी सगळे बघू माझ्या समाजाला सोनं व्हायला पाहिजे एवढी अपेक्षा सद्धना समाजामध्ये करतो आपल्या सर्वांना उदंड आणि मला आम्हाला व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला पूर्ण विराम देतो जय जय महाराष्ट्र रामकृष्ण